नवी कार घेण्याचा प्लॅन करताय का? तर 2 महिन्यांसाठी तुमचा प्लॅनला थोडा ब्रेक द्या, कारण पुढच्या 60 दिवसात भारतीय कार मार्केटमध्ये असं वादळ येणार आहे की तुमचं डोकंच फिरून जाईल. जर तुम्ही विचार करत असाल की या सणासुदीला एक चमचमीत कार घरात आणायची, तर जरा थांबा, कारण येत्या 2 महिन्यात एक दोन नाही तर 10 नव्या झकास गाड्या भारतीय रस्त्यांवर आपला जलवा दाखवायला सज्ज आहेत. काही गाड्या अशा आहेत की ज्यात संपूर्ण कुटुंब आरामात बसेल, तर काही गाड्या इतक्या पॉवरफुल आहेत की पेट्रोल इंजिनलाच गर्व वाटेल. काही पूर्णपणे इलेक्ट्रिक असतील, तर काहींचा नवा लुक आणि फीचर्स पाहून तुम्हीच म्हणाल, हीच घ्यायची. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 10 नव्या गाड्यांची पूर्ण जन्मकुंडली, कोणते नवे फीचर्स येणार आहेत, इंजिन किती दमदार आहे, बाजारात कधी लॉन्च होणार आणि सर्वात महत्त्वाचं किंमत किती असेल. मग सीट बेल्ट बांधा, कारण पुढच्या काही मिनिटात तुमची पुढची कार फायनल होऊ शकते. Hyundai वेन्यू फेसलिफ्ट 4 नोव्हेंबर 2025ला येणार आहे. मार्केटमध्ये आल्यापासूनच या गाडीने आपली मजबूत पकड ठेवली आहे, पण आता कॉम्पिटिशन इतकं वाढलं आहे की हुंडाईला बदल करावाच लागणार होता. म्हणूनच कंपनी आणत आहे नवीन वेन्यू फेसलिफ्ट. लीक झालेल्या फोटोनुसार या मॉडेलमध्ये क्रिएटासारखी नवी ग्रिल या गाडीला एकदम दबंग लुक देईल. त्यात नव्या LED headlights, DRL आणि जोडलेले टेल लॅम्प्स मिळतील, जे गाडीला अजूनच प्रीमियम आणि रुंद लुक देतील. आतील भागात मोठा touch screen, wireless Apple CarPlay, Android Auto, पूर्ण डिजिटल मीटर आणि बॉसचा झकास साऊंड सिस्टम मिळू शकतो. व्हेंटिलेटेड सीट्स आणि हुंडाईची नवी ब्ल्यू लिंक टेक्नॉलॉजीसह असणार आहे. इंजिनमध्ये 1.2 लिटरचे नॉर्मल पेट्रोल, 1.0 लिटरचे टर्बो पेट्रोल आणि 1.5 लिटरचे डिझेल हे पर्याय राहतील. या गाडीची किंमत 7.5 लाखापासून ते 14 लाखापर्यंत असू शकते. वेन्यूचा हा नवा अवतार पुन्हा नेक्सॉन आणि ब्रेझाला मागे टाकेल का, हे पाहणं रंजक असेल. त्यानंतर येते निसान. निसान भारतात पुन्हा जोरदार पुनरागमनाची तयारी करत आहे. नवीन 7 सीटर MPV आणि नवी कॉम्पॅक्ट SUV या दोन गाड्या येत आहेत. MPV थेट मारुती इर्टिगा आणि किया करेन्सशी स्पर्धा करेल. रेनो ट्रायबरच्या प्लॅटफॉर्मवर तयार होणारी ही गाडी मोठी, आरामदायक आणि फीचर्सने लोडेड असेल. यात तीन रोच्या seats, sliding second row, six airbag आणि 1.0 लिटरचे टर्बो पेट्रोल इंजिन असेल. या गाडीची किंमत 6 ते 12 लाखांच्या दरम्यान अपेक्षित आहे. तर कॉम्पॅक्ट SUV 4 मीटरपेक्षा मोठी थेट Creata, सेल्टॉस आणि ग्रँड विटाराशी भिडेल. यात 1.3 लिटरचे टर्बो पेट्रोल इंजिन आणि हायब्रिड टेक्नॉलॉजीसह शक्यता आहे. या गाडीचा लॉन्च डिसेंबर 2025च्या शेवटी होऊ शकतो. यानंतर येते tata sieera. होय, 90च्या दशकातील तो स्टाईल आयकॉन tata sieera पुन्हा येते. टाटाची ही फ्युचर SUV sigma EV प्लॅटफॉर्मवर आधारित असेल. गाडीमध्ये मोठ्या काचांच्या खिडक्या, आरामदायक सीट, तीन स्क्रीन सेटअप आणि JBL sound system मिळेल. ही प्रीमियम SUV थेट Creata, सेल्टॉस आणि ग्रँड विटाराशी टक्कर देईल. मारुती सुझुकीची पहिली इलेक्ट्रिक SUV Vitara EV. Maruti आता इलेक्ट्रिक रेसमध्ये उतरत आहे. ग्रँड विटारावर आधारित पण पूर्णपणे नवी EV येत आहे. ती टोयोटाच्या सहकार्याने तयार केली जात आहे. बंद ग्रिल, कॉपर टोन डिझाईन आणि दोन बॅटरी ऑप्शन. 39 किलोवॉट ते आपल्याला 400 किलोमीटर रेंज देते आणि 61 किलोवॉट 550 किलोमीटरची रेंज देते. फीचर्समध्ये पॅनोरामिक सनरूफ, 360 डिग्री कॅमेरा आणि ADAS मिळू शकतो. या गाडीची किंमत 15 ते 25 लाखादरम्यान असू शकते. मारुती सुझुकीची 7 सीटर ग्रँड विटारा आणि टोयोटाची 7 सीटर हायरायडर. 5 सीटर मॉडेलनंतर आता 7 सीटर अवतार येते. लांबी व व्हीलबेस वाढवला जाईल आणि तिसरी रो लहान सफरीसाठी उपयुक्त असेल. आणि तिसरी रो लहान सफरीसाठी उपयुक्त असेल. फीचर्समध्ये सनरूफ, मोठा टचस्क्रीन, व्हेंटिलेटेड सीट्स आणि हायब्रिड इंजिन मिळेल. या गाडीची किंमत सुमारे 12 लाखापासून सुरू होऊ शकते. त्यानंतर येते tata सफारी आणि हॅरियर. आता पेट्रोल इंजिनमध्ये उपलब्ध असणार आहेत. दोन्ही SUV आतापर्यंत फक्त डिझेलमध्ये होत्या, पण आता tata आणत आहे 1.5 लिटरचे टर्बो पेट्रोल इंजिन, जे 170 BHP आणि 280 न्यूटन टॉर्क जनरेट करते. मॅन्युअल व ऑटोमॅटिक दोन्ही पर्याय मिळतील. किंमत डिझेलपेक्षा सुमारे 1 ते 1.5 लाखांनी स्वस्त असेल. या गाडीचं लॉन्च नोव्हेंबर 2025 अखेर होण्याची शक्यता आहे. Maruti Brezza strong hybrid. Brezza आता आणखी दमदार होणार आहे. मारुती यात स्ट्रॉंग हायब्रिड टेक्नॉलॉजी देणार आहे, ज्यामुळे मायलेज थेट 27 ते 28 किलोमीटर पर लिटरपर्यंत जाईल. फीचर्समध्ये मोठं सनरूफ, हेडअप डिस्प्ले, मोठा टचस्क्रीन आणि ADAS मिळेल. लॉन्च डिसेंबर 2025मध्ये होण्याची अपेक्षा आहे. लॉन्च डिसेंबर 2025मध्ये अपेक्षित आहे. Tata Punch facelift. Tata Punch facelift लवकरच येते. यात नवीन LED light bar, सुधारलेला बंपर, 10.25 इंची टचस्क्रीन आणि डिजिटल क्लस्टर मिळेल. 6 एअरबॅग्स आणि यामध्ये एक 6 एअरबॅग आणि यामध्ये 1.2 लिटरचे पेट्रोल इंजिन भेटेल. या गाडीचा लॉन्च डिसेंबर 2025च्या अखेरीस होऊ शकतो. या गाडीची किंमत 50 ते 60 हजारांनी वाढू शकते. मग मंडळी, या होत्या त्या 10 धमाल गाड्या ज्या पुढच्या 2 महिन्यात भारतीय रस्त्यावर धुमाकूळ घालणार आहेत. 7 seater family SUV, powerful petrol machine की भविष्याची इलेक्ट्रिक गाडी, सगळं उपलब्ध आहे. फक्त निर्णय घ्यायचा बाकी आहे. आता तुम्ही सांगा, कोणती गाडी तुमच्या मनात घर करून गेली? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.